आता काय भाषण ऐका, ए, ए, चालू द्या. कर्तृत्व आणि तुमचं कार्य आणि तुमचं नाव तुम्हाला समाजामध्ये करावं लागतं. आता काय भाषण ऐका, ए, ए, चालू द्या. योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला, योग्य पेशंट मिळाले. आता सगळ्यांनी आनंदाने आपण पुढे जाऊ. कारण नसताना माझ्या एखाद्या भाषणाचा परिणाम त्यांच्या आमदारकी व्हायला नको. म्हणून आज वांबोरी चारीचं भूमिपूजन करत असताना माझी वाईट सवय असते की मी एखाद्या गोष्टीला चांगल्या पद्धतीने अजून करू इच्छितो. म्हणून तीन बदल आपल्याला या वांबोरी चारी प्रकल्पामध्ये करायचे, जे आम्ही तुमच्यासाठी करणार आहोत. आज जरी टप्पा दोनचं भूमिपूजन आपण घेत आहोत तरी सुद्धा वांबोरी चारीमध्ये आपण मुळा धरणामध्ये चौदा टीएमसी पाणी असून देखील पाणी उपसा करणं शक्य होत नाही, कारण की आपला फुटबॉल उघडा पडतो. पुढच्या वर्षभरामध्ये महायुतीचं सरकार परत आलं तर आपण, मी तुम्हाला शब्द देतो आणि कर्डिले साहेबांच्या वतीने शब्द देतो की धरणामध्ये पाच टीएमसी पाणी जरी उरलं तरी वांबोरी चाली चालत राहील असं प्रावधान आपण करून तुम्हाला देऊ. एवढंच नाही, पण आज वांबोरी चारीचं आरक्षण, जे पाण्याचं आरक्षण आहे, उपसा जलसिंचनचं आरक्षण आहे, ते पॉईंट सहा टीएमसी आहे आणि वांबोरी चारी टप्पा दोन ला या पॉईंट सहा टीएमसी मध्ये शंभर दशलक्ष फूट हे आरक्षित करण्यात आलंय. पण आपण या आठवड्यामध्ये प्रयत्न करू की कायमचं या वांबोरी चारीसाठी मुळा धरणातून पॉईंट सहा टीएमसी नव्हे पण दीड टीएमसीचं आरक्षण टाकलं म्हणजे टप्पा तीनचं पण पाणी सुरक्षित करायचं काम आता या महायुती सरकारमध्ये करायचं काम आपण करणार आहोत. एवढंच नाही, जे आज चौदा कोटी रुपयाची दुरुस्ती आवश्यक आहे, दोन मोटरी चालतात, तिसरी आपल्याला चालवायची आवश्यक आहे, पाईप बदलणं आवश्यकता आहे, या सगळ्या कामाला आपण गती देऊ. हे सगळे स्वप्न मी तुमच्यासाठी पाहिले होते. आज जसं मगाशी पाटील साहेब म्हटले की पाणीपट्टी भरा, पाटील साहेब मी स्वप्न पाहिलं होतं की आपण या मुळा धरणावर फ्लोटिंग सोलर करू की आयुष्यभर शेतकऱ्याला शेतीचं बिल नाही लागलं पाहिजे पाण्यासाठी, हे स्वप्न सुजय विखेंनी पाहिलं होतं. माझा पराभव आणि मला काही नुकसान नाही, पण हे स्वप्न भंग झालं. आणि तुम्हाला हेही सांगतो की हे दुसरं कोणाचा घास पण नाही, हा दुसरा कोणाचा घास नाही. आणि करून दाखवा, मी चॅलेंज लावून सांगतो, जे जे वाक्य मी बोलले तुम्ही निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी हे करून दाखवावं. करू शकत नाहीत, कारण की जनसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी वास्तविकतेमध्ये जगणं गरजेचं असतं.
ज्या भागाने विखे पाटील परिवाराला इतकं सगळं दिलं त्या भागाला परत आपण काहीतरी देणं लागतं या भावनेतून काम करणारा विखे पाटील परिवार आहे. ना एखाद्या पराभवाने मी खचलो, ना माझं मन दुखवलंय, कारण की कालच मी अजय अतुलच्या कार्यक्रमाला नाचत होतो. मला काय फरक पडला? मला मुक्त केलं जबाबदारीतून, निवांत झालो. आज राजकारणाची परिस्थिती अशी आहे की कोणाला कधी कशाचं वाईट वाटेल सांगता येत आणि प्रत्येकाची आपली आपली महत्वाकांक्षा होती, प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं महत्वाचं वाटतं. पण दुर्दैवाने विकास करणाऱ्या माणसाचा जर पराभव होत राहिला तर जे दिवस तुम्ही तीस वर्षापूर्वी पाहिले तेच दिवस पुढच्या तीस वर्षामध्ये तुमच्या मुलांना पाहावे लागतील, हे मी तुम्हाला सांगतो. म्हणून हात जोडून एवढीच विनंती करतो की विकासाच्या पाठीमागे राहा. जो माणूस तुमच्यासाठी झटतो, जो माणूस तुमच्यासाठी करतो, जात, धर्म, परिस्थिती या पलीकडे जाऊन आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटणाऱ्या माणसाच्या पाठीमागे ज्या दिवशी तुम्ही उभे राहाल त्या दिवशी तुम्ही जरी वर गेलात तरी खालून तुमचे मुले आशीर्वाद देतील की तुम्ही आमच्यासाठी एक असा नेता सोडून गेलात की ज्यांनी आमच्या भविष्याचा विचार केला. ही आपल्याला राजकीय परिस्थिती निर्माण करायची आणि म्हणून आपण राजकारण करतो. अनेक लोकांना या मधल्या कालावधीमध्ये त्रासही झाला, जे माझ्यासाठी पळाले त्यांनाही त्रास झाला, पण काय काळजी करू नका. मी थोडासा दुसऱ्या ठिकाणी व्यस्त असल्यामुळे परत एकदा राजकीय जीवनामध्ये मी काय संन्यास घेत नाही, मी संन्यास घेणारा मधला नाही. फक्त वेळेनुसार काही गोष्टी जाऊन द्याव्या लागतात, वेळ जाऊन द्यावा लागतो आणि आज एखाद्याचं नशीब असतं.